तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपल्याला माहीत आहे की पोलीस भरती म्हणलं की अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जो लेखी आहे आणि लेखी परीक्षेमध्ये जर आपल्याला हमखास मार्क मिळवायचे असेल तर आपल्याला गणिताच्या जे ट्रिक्स आहेत त्या माहिती असणं गरजेचं आहे. कारण की मी आज तुम्हाला अशी ट्रिक्स सांगणार आहे गणिताची, जेणेकरून तुम्हाला, कारण की पोलीस भरतीमध्ये कुठल्याही प्रश्नपत्रिकेमध्ये जर तुम्ही चेक केलं, प्रत्येक जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिकेत चेक केलं तर सर्वात जास्त प्रश्न विचारला जातो तो टक्केवारीवर आणि ती टक्केवारी आपल्या जास्त डोक्यात जाते आणि तेच तुम्हाला आज मी एकदम सोप्या पद्धतीने एकदम शून्य मिनिटात कशा प्रकारे टक्केवारी एकदम तोंडी पद्धतीने देखील काढू शकता, कशा प्रकारे टक्केवारी काढायची याचं तुम्हाला अत्यंत सोपं आणि सुधारण उदाहरण देणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे ती बघायला मिळेल. कारण आपल्याला माहिती आहे की पोलीस भरती म्हणलं की बऱ्याच जणांच्या लेखी परीक्षेचा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो आणि ह्या लेखी परीक्षेमध्ये अत्यंत अवघड वाटणारा विषय ते म्हणजे गणित आहे. आणि ह्या गणितामध्ये आपल्याला कशा प्रकारे ह्या गणिताचा बाप आपल्याला स्वतः व्हायला येतं आणि ह्या गणिताचा कशा प्रकारे निस्ता नायबूत करता देखील आपल्याला येतो आणि ते देखील कशा प्रकारे करायचं हे देखील तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन असाल आणि नवीन पोलीस भरती संदर्भात आपल्या चॅनलवर संपूर्ण अपडेट येत असतात मित्रांनो. नवीन पोलीस भरतीची पूर्णपणे अपडेट देत असतो, कारण की आता मार्च महिना चालू आहे. मार्च महिन्यामध्ये या पोलीस भरतीची नवीन पोलीस भरती जाहिरात पडणार आहे आणि ह्या पोलीस भरतीमध्ये जर आपल्याला शंभर टक्के यशस्वी व्हायचे असेल, शंभर टक्के आपल्याला ह्याच्यामध्ये यश मिळवायचं असेल तर आपल्याला काही मुद्दे लक्षात घेणे गरजेचं आहे. कारण की नुसतं जाहिरातीचा व्हिडिओ बघून किंवा ह्या जाहिरात कधी पडणार, जी आर कधी येणार, ही जागा किती येणार ह्याचं बघून काही उपयोग होत नाही. जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त मार्क कशी पडता येतील, जेणेकरून आपल्याला जा जास्तीत जास्त मार्कापर्यंत कसं पोहोचता येईल, आपल्याला जास्तीत जास्त गणिताच्या ट्रिक्स कशा माहिती होता येईल आणि कुठलाही ह्याच्यामध्ये एक रुपया देखील लागत नाही मित्रांनो. फक्त तुम्हाला एकच काम करायचं की आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. ते अत्यंत एकदम सोपी ट्रिक्स जे आहे तुम्हाला गणिताची सांगणार आहे. तर आपल्याला माहिती आहे गणितामध्ये टक्केवारीचा विषय आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचा डोक्याच्या बाहेरचा विषय आहे आणि ह्याच्यामध्ये बऱ्याच जणांचा विद्यार्थ्यांचा मार्क देखील जात आहेत, टक्केवारी काढता येत नाही. कारण की अत्यंत वेगवान पद्धतीने देखील समजून घेतलं तरी काढता येत नाही, शंभराचा जरी सोडलं तरी काढता येत नाही. पण ह्याचा एकदम तुम्हाला सोपं उदाहरण सांगणार आहे कशा प्रकारे टक्केवारी, कुठलंही मोठं गणित असू द्या, फक्त टक्केवारी जर आपल्यासमोर आली तर कशा प्रकारे टक्केवारी काढायची हे देखील तुम्हाला सांगणार आहे. मोठं उदाहरण असं मित्रांनो, ह्याची टक्केवारी कशी काढायची तर आपल्यासमोर समजा उदाहरण आहे सत्तरचे वीस टक्के बरोबर किती. आता अशा प्रकारचं गणित आपल्याला पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेलं असतं. अशा प्रकारचं गणित आपल्याला लवकरात लवकर सोडवा येत नाही मित्रांनो, कारण की बरेच जणांचे असा विचार करत बसतात की आता सत्तरचे वीस टक्के कसे काढायचे, शंभर परत करतात, त्यानंतर टक्केवारी काढतात. पण एकदम सोपं उदाहरण आहे. आता लक्षात घ्या, इथं सत्तर आहे, इथं वीस आहे, तर आता इथं दोन्ही संख्येच्या एकक स्थानी शून्य शून्य आलेला आहे मित्रांनो. लक्षात घ्या, कुठलंही तुम्ही गणित घ्या, उदाहरण घ्या आणि दोन्ही संख्येच्या एकक स्थानी शून्य शून्य आलेला आहे. तर विषय असा करायचा आहे, दोन्ही संख्येच्या एकक स्थानी शून्य शून्य आल्यामुळे हे दोन्ही शून्य कट करायचे आहेत आणि राहिलेल्या दोन संख्येचा गुणाकार करायचा आहे.
सात दोन्ही चौदा. तर बघा सत्तरचे वीस टक्के बरोबर चौदा होत आहे. तुम्ही इतर कुठेही सर्च करून बघा, कुठेही तुम्ही स्वतः वैयक्तिक उदाहरण सोडून बघा याचं उत्तर येतं का नाही. तर इतर कुठलीही संख्या घ्या, समजा आता ऐंशी चे पन्नास टक्के किती, ऐंशीचे पन्नास टक्के M P C U P S C कुठलंही तुमची परीक्षा त्या प्रत्येक प प परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये, स्कॉलरशिप परीक्षा, त्या प्रत्येक परीक्षेमध्ये हे उदाहरण तुम्हाला अत्यंत सोप्या पद्धतीने सोडता येईल. तर बघू शकता इथं शून्य शून्य एक स्थानी आलेलं आहे, तर दोन्ही शून्य कट करायचे आणि आठा पंचेचाळीस, तर ऐंशीचे पन्नास टक्के बरोबर चाळीस येतं. कुठलाही तुमचं गणित असेल त्या प्रत्येक गणिताचा बाब जे आहे ते टक्केवारी ठरणार आहे आणि ह्या टक्केवारीचं एकदम सोपं उदाहरण आपल्याला काढायचं. त्यानंतर आता ह्याच्या पुढची संख्या देखील घेतो, एकशे दहाचे ते वीस टक्के बरोबर किती. तर बघू शकता मित्रांनो दोन्ही संख्येच्या एकक स्थानी शून्य शून्य आलेला, फक्त ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य शून्य आले त्या संख्येची टक्केवारी एकदम सोप्या पद्धतीने काढता येते. बघू शकता तर इथं शून्य कट, इथं शून्य कट, आता अकरा दोन्ही बावीस. तर अशा प्रकारे टक्केवारी आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने काढा येते. कुठलंही तुमचं गणित असू द्या, कुठलीही परीक्षा असू द्या, कुठल्याही परीक्षेमध्ये पोलीस भरती, एम पी सी असू द्या, एस आर पी एफ, कुठल्याही तुमच्या असू द्या परीक्षा, त्याच्यामध्ये आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने टक्केवारी काढा येते. ह्याचं एकदम जिवंत उदाहरण तुम्ही कुठल्याही स संख्या घ्या, मनातल्या मनात सर्च करा, किंवा तुमच्या जर आता सर्च नोटबुक घेऊन बसला असाल तर तुम्ही देखील त्यावर सर्च करू शकता. कुठल्याही संख्येत तुम्हाला टक्केवारी काढता येते. जर ह्याच्यामध्ये जेवढं एवढं सांगून तुला येत नसेल तर लक्षात घ्यायचं आपण किती पाठीमागं आहोत, कारण की पोलीस भरती म्हणलं की ह्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो गणित, आणि ह्या गणितामध्ये कशा प्रकारे आपल्याला मार्क घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे आता पुढे आपले व्हिडिओ जे आहेत पूर्णपणे गणिताच्या एकदम ट्रिक्स मी तुम्हाला इथून पुढे सांगत राहणार आहे. कारण की आता टक्केवारीचे ट्रिक्स बघितलेले आहे कशा प्रकारे सत्तर फक्त ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य शून्य आलेला आहे प्रत्येक, आता दोन्ही संख्या, आता ह्याच्या पुढची संख्या देखील दाखवतो. तर समजा आपल्याला इथं पन्नास ते पन्नासचे दहा टक्के बरोबर किती, तर अशा प्रकारे तर दोन्ही संख्येचे एकक स्थानी शून्य शून्य दहा कट करायचं आणि पाच, अशा प्रकारे उत्तर येतं मित्रांनो. कुठल्याही संख्या असू द्या अशा प्रकारे उत्तर काढता येतं आणि एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला उदाहरण देखील आपल्याला बघायला मिळतं. ह्याच्याने जेणेकरून तुमचं मार्क परीक्षेमध्ये फक्त दोन ते तीन सेकंद फक्त गुणाकार करूच तर लागतो, ह्याच्या पुढे काय लागत नाही. ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे टक्केवारीचं गणित जे आहे ते सुटून जातं. एकदम अवघड वाटणारी टक्केवारी कशी दोन मिनिटात सोपी झालेली आहे बघू शकताय. ऐंशीचे वी पन्नास टक्के कसे काढायचे तर शून्य शून्य कट करायचं, राहिलेल्या दोन संख्येचा गुणाकार करायचा आणि त्याचे येणार उत्तर त्याची टक्केवारी असते मित्रांनो. ह्याची कुठल्याही असे कुठलेही गणित असू द्या तुम्हाला टक्केवारीचे गणित एकदम सोप्या पद्धतीने सोडवता येणार आहे. आणि अशाच प्रकारे गणित बघण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला योग्य माहिती बघायला मिळेल. आणि कुठलीही संख्या असू द्या, बघा कुठलीही संख्या असू द्या, समजा इथं दोनशे दोनशे दोनशेचे पन्नास टक्के बरोबर किती, अशा प्रकारचं आपल्याला उदाहरण दिलं तर दोन्ही संख्येचे एका स्थानी शून्य शून्य आलेलं आहे. आता इथं बघू शकता वीसा पाचा शंभर, पूर्ण दोन्ही संख्येचा गुणाकार करायचा राहिलेल्या दोन संख्येचा, आणि याचा गुणाकार केल्यानंतर जे उत्तर येईल ते त्याचं टक्केवारी असते. अशा प्रकारे त्यानंतर बघा आता समजा इथं दीडशेचे वीस टक्के बरोबर किती दीडशेची. तर हे अशा प्रकारे संख्येचे दोन्ही संख्येचे एक स्थानी शून्य शून्य आलेलं आहे, फक्त शून्य कट करायचं आणि राहिलेल्या दोन संख्येचा गुणाकार करायचा, पंधरा दोन्ही तीस. तर अशा प्रकारे आपल्याला गणित एकदम सोप्या पद्धतीने काढा येतं. कितीही मोठ्या संख्येची टक्केवारी काढता येते, एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पूर्णपणे कितीही मोठ्या संख्या असल्या त्याचं आपल्याला टक्केवारी एकदम सोप्या पद्धतीने काढता येते. त्यानंतर बघू शकताय दोनशे वीसचे दहा टक्के बरोबर किती, तर ह्याचा देखील आपल्याला दहाच प्रकार करायचं आहे, शून्य शून्य कट करायचं आणि त्यांना दोन्ही संख्याचा गुणाकार करायचा बरोबर बावीस. अशा प्रकारे जे आहे ते उदाहरण एकदम सोप्या पद्धतीने सोडवता येईल. अशी अनेक उदाहरणं आहेत मित्रांनो, अशा एकदम शून्य मिनिटात प्रत्येक गणिताचं उदाहरण जे आहे ते सोडवता येतं. गणितामध्ये अत्यंत महत्त्वाचा मुद्दा येतो टक्केवारी. ह्याच्यामध्ये आपल्याला जर उत्तम भरणी घ्यायची असेल तर टक्केवारीवर आपल्याला एकदम पूर्णपणे ह्याच्यावर मात करावं लागेल आणि या टक्केवारीचा कशा प्रकारे निस्तानाभूत करायचं. त्यानंतर आपल्या पुढचा व्हिडिओ जो आहे शेकडेवारी पूर्णपणे प्रत्येक गणिताचे प्रत्येक प्रकरणाचे आपल्याकडे ट्रिक्स आहेत ते कशा प्रकारे सांगणार. त्यामुळे तुम्हाला फक्त एकच काम करायचं, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला माहीत आहे फक्त यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला कुठेही पैसे लागत नाही, कारण की एवढं तुम्हाला ट्रिक्स जे आहेत एवढं क्लास देखील लावून तुम्हाला सांगता येणार नाहीत किंवा क्लासवाले देखील सांगत नाहीत, जे फक्त फापट पसार वाढत बसतात, उदाहरण प्रत्येक उदाहरण सोडत बसतात. एवढं आपल्याकडे वेळ नाही मित्रांनो. फक्त आपल्याला कमी कालावधीमध्ये फक्त एक ते दीड महिन्यामध्ये एक ते दीड महिन्यामध्ये पूर्णपणे ह्या परीक्षेची तयारी करायची, एक ते दीड महिन्यामध्ये ह्या परीक्षेची तयारी करायची, पोलीस भरती तयारी मला आता आपल्याला माहिती आहे की पोलीस भरती जाहिरात देखील ह्या मार्च महिन्यामध्ये पडणार आहे, ह्याच्यावर कुठल्याही शंका नाही. आता फक्त तारखा जे आहेत ते वेळोवेळी लांब लांबणीवर पडत आहेत, त्याच्यामुळे आपण ह्याचं फिक्स सांगू शकत नाही, कारण की तारीख फक्त मी तुम्हाला सांगतो शंभर टक्के पोलीस भरती जी आहे ते शंभर टक्के ह्या मार्च महिन्यामध्ये जाहिरात येणार म्हणजे येणार. आणि त्यानंतर आपल्याला बघायचं की परीक्षा देखील कशा प्रकारे होणार आणि अशा प्रकारे जर परीक्षेला सामोरं जायचं असेल तर आपल्याला एकदम ट्रिक्स जे पाहिजे असतात, त्या ट्रिक्स आपल्याला घेणे गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला कारण की आपल्याला माहिती आहे मित्रांनो मार्केटमध्ये जर गेला तुम्ही अशा प्रकारे ट्रिक्स मिळत नाहीत, पुस्तकात देखील वाचून कळत नाहीत, अशा ट्रिक्स आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने आता मी तुम्हाला उदाहरण दिले आहेत. आता दीडशे ते वीस टक्के तुम्ही काढून दाखवा कशा प्रकारे तुमचं उदाहरण येतं, कुठल्याही तज्ज्ञाकडे जावा कशा प्रकारे ट्रिक्स येते आणि ट्रिक्सनुसार जर गणित सोडलं तर शून्य मिनिटात ह्याचं गणित आपल्याला काढता येतं, जेणेकरून तुम्हाला एकदम ह्याचा फायदा देखील होत असतो, जेणेकरून तुम्ही कमी कालावधीमध्ये पेपर आपला फास्ट होतो आणि जास्तीत जास्त मार्क मिळायला वेळ लागत वेळ लागत नाही. कारण की आता माहिती आहे की आपल्याला बरेच जणांचं उत्तर देखील चुकीचे येतं, काही जण दीडशेचे वीस टक्के काढत बसतात, शंभर भागिले वीस असं बऱ्याच जणांच्या भानगडी करत बसतात. पण एवढं करण्यात एवढं उशीर घालण्यात आपल्याकडे वेळ नाही, कारण की एकदम क तोंडी गणित आपल्याला सोडत.